दिनांक 16/5/2025 रोजीच्या सकाळी 10 वाजताच्या सुमारास ते दिनांक 18/5/2025 रोजीच्या रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान तक्रारदार दीपक नामदेव पाटील, वय 48 वर्ष, राहणार देवळी, तालुका चाळीसगाव हे त्यांच्या कुटुंबियांस राहते घरास कुलूप लावून लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. त्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घराचे दरवाजे कुलूप उघडून घरात प्रवेश करून लोखंडी शोकेशमधील लॉकर तोडून त्यातून तक्रारदार यांचे 33 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा 3,25,000 रुपये किमतीचा ऐवज घरफोडी चोरी करून नेले आहे. याबाबत तक्रारदार यांनी दिनांक 20/5/2025 रोजी मेहुणबारे पोलीस स्टेशन इथं तक्रार दिली. त्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव उपविभाग राजेश चंदेल यांनी पोलीस स्टेशन हद्दीत घडणारे दिवसा तसंच रात्रीच्या घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनांप्रमाणे गुन्ह्याचा सखोल तपास करून गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणणे कामी प्रभारी अधिकारी प्रवीण दात्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पोलीस स्टेशन अधिकारी तसंच अंमलदार यांचं एक पथक तयार केलं होतं. पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे कौशल्याने सदरचा गुन्हा 6 तासात उघडकीस आणून अशा प्रकारचे गुन्हे करणारा अभिलेखावरील आरोपी प्रवीण सुभाष पाटील, वय 32 वर्ष, राहणार बिलवाडी, तालुका जळगाव या सदर गुन्ह्यात निष्पन्न करून अटक करण्यात आली होती. त्यास न्यायालयाकडून पोलीस कस्टडी रिमांडमध्ये घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने एका सराफाकडून वितळून घेतले असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सदरची वितळलेल्या सोन्याची 33 ग्रॅम वजनाची 3,20,000 रुपये किमतीची लगड नमूद आरोपीकडून जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी प्रवीण दात्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक Vikas Shirole, Suhas Awhad, police head constable Gokul Sonawane, Kishor Patil, Shantaram Pawar, Vinod Beldar, Sanjay Late, Nilesh Lohar यांनी केली आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.